कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. संकट तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. दगडातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला सुद्धा टाकीचे घाव सोसावे लागतात. तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनवण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तुमची अंधश्रद्धा असेल तर मानवी रूपातील पशुत्व त्याचा फायदा घेऊन परमेश्वराच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकवून तुमची कटपुतळी करतो. खरी श्रद्धा असेल तर दगडालाही पाझर फुटतो आणि हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देवाऱ्यात दिवा लावून कधीच फायदा नसतो. मीपणा दूर ठेवा, विश्वास पदरी ठेवा, अपयश कधीच तुमच्या दारी येणार नाही. कारण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी.